हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आहे आणि आता पूजेची तयारी चालू झाली सकाळ सकाळी. चला आता पूजेला जाऊन येऊया. आणि तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग आणि जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज जन्माष्टमी आहे तर छान आहे आजचा दिवस पण आणि आज सोमवार पण आहे. चला तर आता सकाळचे साडेसहा वाजल्यात. आज मी सकाळी लवकर उठली, मुलांना सुट्टी आहे पण मंदिरामध्ये सकाळ सकाळी जायला भारी वाटतं. चला म्हटलं जाऊया. मुलं अजून झोपल्यात, फौजी पीटीला गेल्यात, तोपर्यंत मी माझं आवरून मंदिरात चालले. आल्यानंतर आपल्या घरामध्ये कृष्ण आहे, त्याला आंघोळ वगैरे घालीन, मस्त अभिषेक वगैरे करीन. पण आधी मंदिरामध्ये जाऊन येते, नंतर आरामात घरातली पूजा होईल. चला तर जाऊया. आणि परत परत एकदा तुम्हाला सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आता जाऊया आणि बोलते आल्यानंतर. आणि चला आता मंदिरामध्ये जाऊन आलो, आता आपल्या घरातली पूजा करते. आणि मला ना म्हणजे एक टेन्शन आहे की आता आपलं जन्माष्टमी आहे ना, तर आपल्या कृष्णाची पूजा आत्ता करायची का रात्री बाराला करायची तेच समजे ना. चला आता काय बघूया. मी तर म्हणते आत्ताच करावी, कारण आज जन्माष्टमी आहे तर आज त्यांचा दिवस आहे. आणि रात्री बाराला कसं आपण एवढं नाही करू शकत, तर आत्ताच करून घेते मी पूजा. चला तर दाखवते तुम्हाला. आणि चला आता अजून ना मुलं वगैरे झोपली होती, फौजी पेटीला गेले होते. मला वाटतं मी अर्णवला आता उठवलं होतं, कृणाल अजून झोपला आहे. आणि आता इथं माझा ना श्रीकृष्णाला अभिषेक घालायचा चालला होता. दूध, दही, थोडंसं साखर वगैरे, मध वगैरे घेतला, थोडं तूप वगैरे घेतलं, जे माझ्याकडं होतं ना त्यातलं थोडं थोडं सगळं घेऊन मस्त असा त्यांचा अभिषेक करते. आणि देवाच्या ताटामध्येच त्यांचा मी अभिषेक करत आहे, जेणेकरून ते पाणी आहे ते मी तुळशीला वगैरे घालीन. आणि आता स्वच्छ पाण्याने एकदा त्यांना अभिषेक करून घेते आणि मस्त टॉवेलनं वगैरे पुसून नंतर मी त्यांना ह्या झुल्यामध्ये मस्त सजवणार आहे, छान छान कपडे घालणार आहे. चला तर बघूया मी कसं कसं सजवलं आपल्या श्रीकृष्णांना. आणि आता आपल्या श्रीकृष्णाची पण छान आंघोळ झाली, अभिषेक झाला आणि बघा अशा प्रकारे तयार झाल्यात आता. आणि त्यांना जी टोपी आणली ना थोडीशी मोठी आहे, तर मस्त आता झुल्यामध्ये बसल्यात. चला आता यांना मंदिरामध्ये ठेवूया आणि टीका वगैरे लावून घेते, नैवेद्य वगैरे देते. तर अशा प्रकारे माझा श्रीकृष्ण तयार झालाय.
आणि आता श्रीकृष्णांना मस्त तयार वगैरे करून मंदिरामध्ये ठेवलं. मी म्हटलं त्यांना खाली टेबलवरती वगैरे ठेवावं, पण झुला वेग झुलामध्ये वगैरे बसवलं ना त्यामुळे कुणाला थोडं वेगळं वाटेल आणि कुणाला तो झुला वगैरे घेईल किंवा खाली पाडेल, तर नको म्हटलं उगाच ना कसं मग परत मनाला कसं तरी वाटतं. आणि कुणाला वेगळं काहीतरी वाटलं ना तर तो खेळायला म्हणून घेईल त्यांना. आज त्यांची पूजा छान करायची आहे. तर चला मस्त आता आरती, अगरबत्ती, धूप वगैरे लावून घेऊया देवापुढं आणि मस्त त्यांची पूजा वगैरे करूया. चला आता पूजा वगैरे झाली, मंदिराची पण पूजा झाली. आणि माहीत नाही आता श्रीकृष्णाची पूजा करतात का रात्री. मला वाटलं आता मंदिराची पूजा करत आहे तर आज जन्माष्टमी आहे तर आपल्या कृष्णाची पण पूजा करूया. मस्त त्यांना वस्त्र वगैरे घातले आणि आसनावरती बसवलं आहे. छान त्यांची सकाळ सकाळीच पूजा केली मी, कारण सकाळ सकाळी ना पूजा करायला खूप छान वाटतं आणि मन प्रसन्न होतं एकदम. चला आता माझ्यासाठी चहा बनवते, कारण मला पण थोडं थकल्यासारखं झालं. सकाळपासून फरशी वगैरे झाली, झाडू झाला, भरपूर अशी कामं पण झाली. अजून फौजी आले नाही तोपर्यंत मी चहा वगैरे घेते आणि माझी बाकी काही कामं आहेत ते आवरून घेते तोपर्यंत. चला मग चला आता चहा वगैरे घेतला आणि अजून फौजी काय आले नाहीत. आणि आज नाश्त्यासाठी मला शिरा बनवायचा आहे. चला म्हटलं आज जन्माष्टमी आहे तर काहीतरी गोडाधोडाचं बनवूया. तर शिरा मला इझी म्हणजे इझी वाटतं शिरा बनवायला, पडदिशीन होतं आणि नैवेद्य पण दाखवायला येईल. तर मी आता शिऱ्याचं वगैरे नैवेद्य दाखवेन. फौजी अजून आले नाही, थोड्या वेळाने येतील तोपर्यंत ना म्हटलं बाकीची कामं आवरावी. आणि शिरा कसा एकदम पडदिशीन बनतो, एकदा त्याला भाजून घेतला, पाणी गरम करून ओतलं की आरामात होऊन जातोय. तर चला मग बघूया बाकीचं काय काम आहे. मला ना अर्णव आणि कुणालचे स्कूलचे ड्रेस आहेत ते प्रेस करायचे आहेत, परत दिवसभर होत नाही आणि आज सोमवार आहे, जास्त काही स्वयंपाक पण बनवायचा नाही. चला म्हटलं तोपर्यंत कपडे वगैरे प्रेस करत बसते. इथं लाईटीचा पण खूप असा प्रॉब्लेम आहे, लाईट पण जाते. आता लाईट आहे, कुणाल अजून झोपलाय आणि जास्त काही घरामध्ये दंगा वगैरे नाही. तोपर्यंत ह्या सगळे कामं असतात ना बारीक सारीक ती होऊन जातील. चला आता साडेसात वाजले, फौजींना आठ सव्वा आठ वाजतील यायला. तोपर्यंत मी कपडे प्रेस वगैरे करते आणि नंतर बोलते. आणि आज ना सकाळ सकाळीच कपडे इस्त्री करायला घेऊन बसलो होतो. आता घरात फौजी असते ना तर फौजी म्हणले असते लगेच की सकाळ सकाळीच केलं चालू, पण आता दुसरी काही कामं नव्हती तर काय करणार. अजून मुलं आंघोळा केल्या नव्हत्या, कपडे वगैरे नव्हते धुवायला. तर आता माझ्याकडे टाईम आहे, टाईम वेस्ट कशाला घालवायचं, चला इथं काहीतरी उपयोग करून घेऊया. आणि अर्णव कुणालचे ना दोन दोन असे चार ड्रेस, फौजींचा एक ड्रेस, असे चार पाच ड्रेस होते. तर चला म्हटलं आता हे कपडे प्रेस करूया. आणि कधी आत्ता करा किंवा नंतर करा, करायचं तर मलाच आहे. तर म्हटलं चला आता टाईम आहे तर पटदिशीने हे सगळी कामं करून घेऊया. आणि आता इथे चालले माझं कपडे वगैरे प्रेस करायचं. चला तोपर्यंत फौजी आले ना मग त्यांना मी गरम गरम नाश्ता बनवून देईन. चला तर आता पटपट सगळे इस्त्री करते आणि नंतर बोलते.
आणि आता ना कपडे वगैरे प्रेस करून झाली. फौजी पण आले होते, फौजी त्यांचं आवरत होते. चला म्हटलं नाश्ता वगैरे बनवून घेऊया. आणि कृणाल ना अजून पण उठला नव्हता, कृणाल अजून झोपलाच आहे. आणि आता इथं माझं शिरा बनवायची तयारी चालू होती. एकदम मस्त गावाकडलं गावरान तूप वगैरे आणलं होतं, मस्त तूप वगैरे टाकलं. आता आपला रवा वगैरे आहे ना छान त्याला भाजून घेऊया. आणि रवा एकदम छान भाजला ना शिरा एकदम टेस्टी बनतो. तर मी कसं मोजून मापूनच घेते, कारण मला पाणी वगैरे वतायला ना व्यवस्थित अंदाज लागतो. पाणी एकदम मापात होतं, मग व्यवस्थित अंदाजानं वतलं की. आता एक वाटी इथं मी शिरा घेतला, तर थोडा आता आणखी अर्धी वाटी घेईन, कारण दीड वाटी शिरा पुरेसा आहे आम्हा म्हणजे सर्वांना. माझा तर उपवास होता, फौजींना मुलांना वगैरे, आणि थोडा प्रसादाला होईल. चला तर आता मस्त शिरा असा बनवते आणि नंतर बोलते. आणि आता ना दुपारची वेळ आहे, मला वाटतं बारा साडेबारा वाजले होते आणि मला खिचडी वगैरे बनवायची होती. एका साईडला माझा बटाटा वगैरे कट करायचं चालू होतं आणि एका साईडला ना कृणालचा अभ्यास पण चालू आहे. आणि त्याच्याजवळ बसावं लागतं तेव्हाच तो अभ्यास करतो, नाहीतर मग थोडं मी अभ्यास द्या दिला आणि मी माझी कामं करायला गेलो ना लगेच हा इकडे तिकडे फिरायला रिकामा होतोय. चला म्हटलं आज त्याला मी अभ्यासाला घेऊन बसल्या. आणि सुट्टी आहे मुलांना, मला वाटतं दोन तीन दिवस, शनिवार रविवार सोमवार दोन तीन दिवस सुट्टी होती. आणि या कुणाला अभ्यास पण आहे भरपूर, तर एकदम करत नाही, थोडं थोडं सांगून असं थोडं थोडं करून घ्यावा लागतो. आणि अभ्यास कमी बघा, इथं गोष्टी सांगायचं काम चालू आहे त्याचं. आणि खूप म्हणजे अभ्यासाला ना असा कंटाळा करतोय, कारण स्कूलमधून पण अभ्यास दिला आणि सारखं सारखं कर कर म्हणलं ना मुलं कंटाळाच करतायत. चला काही नाही, थोडा थोडा वेळानं ब्रेक देऊन त्याला मी अभ्यास घेईन त्याचा. आणि आता इथं ना कुणालचा अभ्यास वगैरे एका साईडला चालू होता, स्वयंपाक पण बनवायचं चालू होतं. तोपर्यंत बाहेर अचानक वारं एकदम आलं आणि वातावरण एकदम खराब झालं होतं. खूप असं वारा सुटला होता, ढग एकदम काळवंडून आलं होतं. चला म्हटलं पाऊस येतोय की काय. आणि खाली कपडे वगैरे होती ना उन्हात घातलेली, ती पण जाऊन घेऊन आली. आणि चला म्हटलं तोपर्यंत थोडा वेळ गॅलरीत उभा राहूया, वारं एकदम छान लागत होतं थंडगार. आणि फौजी पण यायचं टाईम झालं होतं, बघूया आता फौजी आलेत की काय. म्हणलं थोडा वेळ गॅलरीत थांबते, इथून दिसते फौजी येत आहे तेव्हा.
आणि दुपारनंतर ना व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही, कारण अ, जम्मूमध्ये ना दुपारपासूनच पाऊस चालू झाला होता आणि पाऊस चालू झाला की लगेच लाईट जाते इथं. मला वाटतं दोन अडीच वाजता पाऊस चालू झाला होता आणि डायरेक्ट सहा वाजता लाईट आली. खूप वेळ झालं. आल्यानंतर मोबाईल वगैरे चार्ज केला आणि चला म्हटलं आता थोडाफार व्हिडिओ घेऊया. आणि आज मुलं घरी असल्यामुळे ना मला व्हिडिओ पण कंप्लीट करता आला नाही, कारण मुलं घरी असली की काय ना काय त्यांचं चालूच असतं. आज त्यांना गोकुळाष्टमीची सुट्टी आहे. छान त्यांचं चाललंय खेळायचं, मस्ती वगैरे सकाळपासून. दुपारी थोडं दोघांना पण झोपवलं, कारण बाहेर गार वगैरे वातावरण होतं, मस्त अशी झोपली दोघं पण. आता उठल्यानंतर त्यांना दूध वगैरे दिलं. चला म्हटलं आपला ब्लॉग कंटिन्यू करायचा राहिलाय. आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक बनवायची वेळ झाली आहे. संध्याकाळी आता बघूया काय काय बनवायचं. मी म्हणतो अक्का मसुरा बनवूया, चपाती बनवायचा, भात बनवायचा आणि माझा सोमवार पण आहे. तर चला मग बघूया काय काय स्वयंपाकामध्ये बनवायचं होते. आणि मस्त वाटते वातावरण ना, खूप छान झाले, गार झाले वातावरण. कारण जम्मूमध्ये दोन तीन दिवस झालं एवढी भयानक गरमी होती ना की खूपच असे दोन दोन फॅन लावावे लागायची, खूप अशी गरमी होती. थोडं बाहेर पाऊस पडल्यामुळे वातावरण एकदम थंड झाले. आणि कुणालचं चाललंय मस्त खेळायचं. अर्णव गेलाय बाहेर खेळायला. आज मी कुणाला नाही घेऊन गेली, कारण बाहेर ना खूप चिखल वगैरे होतंय, मग मुलांना झुल्यावरती वगैरे पण बसायला येत नाही, उगाच मग जा जा ये ये. म्हटलं घरामध्येच खेळतो लागलाय छान खेळायला. अर्णव कसा मोठा आहे, थोडं बॅडमिंटन वगैरे खेळत असतो, बॅट बॉल खेळत असतो, त्याचं होऊन जाते. चला आता अर्णव आला ना थोड्या वेळाने लगेच जेवायला मागेल. आणि चला लागते स्वयंपाकाला, बघूया काय काय बनवायचं आहे. थोडीफार तयारी केली मी, कणिक वगैरे मळून ठेवली, अक्का मसुरा वगैरे शिजवलाय, मसाला वगैरे बनवलाय. थोडंफार लाईट आल्या आल्या ना थोडीफार कामं आवरली आहेत. चला तर चपातीला कणिक वगैरे मळून ठेवली मी आणि ह्याच्यामध्ये मसुरा वगैरे शिजवून घेतलाय. चला आता पहिलं ना मसुऱ्याला फोडणी देते, म्हणजे ह्याच कुकरमध्ये आपल्याला भात बनवता येईल आणि फौजी येतील ना त्या टायमामध्ये मी चपात्या बनवीन. आता ना थोडाफार स्वयंपाक केलाय, फौजी आलेत आणि आता म्हणतात चला मंदिरामध्ये जाऊन येऊया, कारण आज गोकुळाष्टमी आहे, तर चला थोडंफार मंदिरामध्ये जाऊन येऊया. असं तर कार्यक्रम ना संध्याकाळी बारा वाजता आहे, पण मुलांना मला जाता येणार नाही, फौजी तर जातील बारा वाजता. तर चला जाऊन येते मंदिरामध्ये. राहायला स्वयंपाक आता फक्त चपाती आणि खीर राहिल्या, आल्यानंतर बनवेन आणि दाखवेन मी काय काय स्वयंपाक बनवलाय. चला तर जाऊया. चला हो. पडशील पडशील पडशील. आणि आता आम्ही मंदिरात निघालो होतो. जाता जाता मिठाई वगैरे घेतली, कारण फौजीने आधी काही सांगितलं नाही ना, तर मी घरी काहीतरी बनवलं असतं. आता अचानक फौजी म्हटले चला मंदिरामध्ये जाऊया, त्यांना टाईम होतो थोडंफार आणि संध्याकाळी पण होतं कृष्ण जन्माचं वगैरे, पण तेव्हा यायला जमणार नाही. फौजी म्हटले मी एकटेच जाईन, मुलांना वगैरे यायला जमायचं की नाही. मग म्हटलं राहून दे, चला आता आपण आत्ताच जाऊन येऊया. आणि अर्णव आला नव्हता, अर्णव ना खेळायला गेला, आम्ही त्याची बराच वेळ वाट बघितली पण तो काय आला नाही. चला म्हटलं काही हरकत नाही.
पाया पड.
आणि आता आम्ही मंदिरामध्ये आलो होतो. खूप छान सजावट केली होती, खूपच छान सजवलं होतं एकदम. इथं आल्यानंतर मन प्रसन्न झालं सगळं बघून, खूपच छान. आणि ही ना आमच्या कॅन्टमध्येच मंदिर आहे. इथं सर्व देव वगैरे एकाच ठिकाणी बघायला मिळतात, तर मस्त वाटलं. आणि इथं बघा किती छान सजवलं होतं, सगळीकडे बलून्स वगैरे लावले होते आणि भरपूर असे म्हणजे सर्वजण आले होते मंदिरामध्ये नमस्कार करायला. आणि मी म्हटलं फौजींना बरं झालं तुम्ही मला घेऊन आलात, मला खूपच छान वाटलं. आणि दिवसभर म्हणतो ते जायचं जायचं, पण फौजींनाच वेळ नव्हता मिळत. आणि आता फौजींना वेळ मिळाला तर फौजी आम्हाला घेऊन आले मंदिरामध्ये, खूपच छान वाटलं. त्याच्यानंतर इथं बाहेर ना सजावट केली होती, जसं कृष्णाचा जन्म कसा जेलमध्ये झाला होता ते जेल बनवलं होतं. त्याच्यानंतर भरपूर अशा कृष्णाच्या काही बचपनच्या गोष्टी वगैरे इथं बनवल्या होत्या. हे पण मुलांना वगैरे बघायला शिकायला खूप छान होतं. अर्णव आला असतं तर बरं झालं असतं, पण अर्णव खेळण्याच्या गुंग म्हणजे ह्याच्यात होता, त्यामुळे त्याला यायला काही नाहीच म्हणला. मी म्हटलं चला काही नाही, कृणालला घेऊन जाऊया. आणि आम्ही आता इथं कृणालला वगैरे घेऊन आलो होतो आणि सगळीकडे असं सजवलं होतं, मस्त वाटत होतं. आणि इथं ह्याच मंदिरामध्ये थोडंसं बाहेरल्या साईडला ना शंकराची पिंड वगैरे पण होती. आणि आज सोमवार पण आहे, तर चला म्हटलं मस्त झालं आपलं इथे येऊन सगळं देवाचे दर्शन वगैरे झाले एकाच ठिकाणी आणि छान वाटलं इथं येऊन ना, एकदम मन प्रसन्न झालं. चला आता आपण जाऊया घरी.
या या या.
आणि इथं मंदिरामध्ये ना बलून्स वगैरे सजवले होते, कुणाला त्यातले बलून पाहिजे होते, तर मी म्हटलं नको बाळा, इथं देवाला वगैरे ना सजावट केली आहेत, असं नाही घ्यायचे आपण. आणि त्याला आम्ही असंच काही ना काहीतरी सांगत सांगत बाहेर घेऊन आलो. चला घरी जाऊया.
पडशील इथं बस.
आणि आजचा व्हिडिओ ना मी इथं संपवते, कारण आता घरी गेल्यावर भरपूर असे काम आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.